द्यायचा बाप. चला बरं त्या कोंबड्या कोंडू आबाळन ते आलंय लय सगळ्या पांगल्यात आहे. तिकडं तिकडं गेल्यात आहे.
तुला काय झालं नाही कोंडा?
चला ना दोघं दुईकून कोंडू. ही काय येतं त्यांना तुम्हाला हाणू लागाय काय झालं मध्ये?
काय आता? अगं मनाने घुसत्यात त्या.
अहो हुसकाव लागत्यात उलशाक.
काय दोन तीन नाही राहिले आता मनाने मध्ये गेल्या.
त्या वडापासल्या तुम्ही आणा, मी हिकडच्या आणते त्या तिथं येता. काल एक इसरली आणि बोक्याने खाल्ली.
ते काय त्या तीन आहे तिथले हान तू तिकडे.
मग सगळ्या मध्ये घालून पुन्हा मोजावं लागत्यात मध्ये गेल्यावर.
खड खड.
आणा तिकडच्या आणा सगळ्या. हाना की जरा पटापटा. इकायला येत आहे दोन दोन कोंबड्या घेऊन बाजारात वज झेपत या कुठं ठुली?
गेली ती इकडं.
हा ना मधी.
त्याला मला कोंबड्या बी सांभाळायला लावा लागली.
इकायला येत ना.
काय झालं इकल्या म्हणून माझ्या सहित?
मोजा बरं ते. 21 कोंबड्या आहेत आपल्या, ती 10 कोंबडे आहेत. मोजा तुम्ही.
मग माझ्या सहित ना.
तुमच्याच आहेत तर मग मोजा ना त्या मधले. त्यांना खाऊ घालायचंय त्या पिल्ल्याला, लाईट लावायची.
मग लाव ना तू. काय आला?
तुम्ही काय करा, ह्यातल्या मोजा आहेत का सगळ्या? मी ह्यांना खाऊ टाकते तवा. पांढरे 10 आहेत आणि दुसऱ्या 17 आहेत.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19. हायचा हायचा.
बर बर, मी ह्यांना खायला टाकते पिल्ल्याला. संध्याकाळच्याला ह्यांना खायला टाकावं लागतंय. रात्रभर खाते ते, दिवसभर काय होतंय उन्हाने बसत येतंय घोळ घालून. लई जपावं लागतंय, फुकट काही नाही ह्यांना. लहान्या लेकरावानी ह्यांना जपावं लागतंय. वरडले की रातचं येऊन बघावं लागतं, लाईट गेली की बॅटरी लावावं लागती, नाही तर एकावर एक बसते सगळे.
पळायला सगळ्या बाई.
पिल्ले निघते बाहेर.
दरवाजा काऊन उघडा ठुला?
लाव की मग ते, मग काय
म्हणजे लाव की, त्यांनी मोजल्यामध्ये घातल्या आणि माझ्या नावाने दरवाजा उघडा ठुला. निघल्या सगळ्या बाहेर. एक काम कवा धडाचं व्हायचं नाही त्यांना. गेल्या का नाही मी अर्ध्या बाहेर?